बघा हे औषध आहे ते आणि मला जास्तच येड्याने होते, पोटात आग पडते आणि जास्तच उलटे होते. हाय सगळ्यांना. तर बघा आता म्हणलं आता थोडंसं स्वयंपाक करावं. संध्याकाळचा टाईम झाला, पावणे आठ वाजले ती. आणि म्हणजे मी बराच वेळ झाला उठले, पाच वाजताच उठले बघा. दिवसभर झोपलीच होती, उलटा काय थांबत नव्हत्या माझ्या, त्याच्यामुळं काम करून टप्प्याटप्प्याने काम केलं तसेच झोपले. आणि दवाखान्यात काल गेले होते बघा हॉस्पिटलला, तर त्या गोळ्याने मला काहीच फरक पडेना. त्या औषधाने तर मला जास्तच झालं. औषध नाही पिले की ह्यांनी खवळतात, त्यांच्या भिन्न भिन्न औषध पिते आणल्यापासून, पण त्याने पोटात पण माझ्या आग आग पडते बघा आणि जास्तच होतंय. मग लय उचमळायला लागलं परत आणखीन कोरड्या उलट्या ते उलटी पण झाली बघा. मग म्हणलं ह्यांना म्हणलं मला पहिले दुसरी गोळी आणून द्या म्हणलं. एक पांढऱ्या कागदात गोळी असते बघा, म्हणजे प्रेग्नन्सी राहिल्यानंतर कसं ते उचमळाच्या गोळ्या असतात, मला त्याच गोळीने फरक पडतो. तर त्या दोन प्रकारच्या गोळ्या असतात बघा, तुम्हाला दाखवते ते पाकिट. मग ती गोळी मला ह्यांनी साडेपाच वाजता आणून दिली, मी खाल्ली आणि थोडा वेळ थांबले. मला पाच दहा मिनटात माझं उचमळायचं राहिलं आणि उलटं पण थांबलं. मग उठून बघा मी सगळं घरदारे सगळं नीटनाटकं झाडलं. परत लेकरांनी काय पोरांनी कचरा केला नव्हता, कचरा झाला होता थोडासा, ते आवरलं. बाहेरचं सकाळी पावरसं काढलं नव्हतं बघा, पायरीच्या खालचं अंगणातलं रस्त्यापुरतं झाडून घेतलं. आणि मग थोडीशी बाहेरचे कपडे वाळाय टाकले, आणली घरात. ते ढिगारा तसंच ठेवला, घड्या घालायच्यात नाही, घड्या घातलं की चुरगळतात. म्हणलं चला आता उठल्यापासून एवढं काम केलं बघा. आणि किचन काय मी सकाळीच नीटनाटकं करून ठेवलं होतं, तरी गॅस माझा थोडासा खराबच आहे. भाजी फ्रीजमधली काढली आणि नीट करावं म्हणलं. ह्यांनी तर काय आता जेवण केलं आहे मग असे सहाच्या आधी बघा. त्यांना म्हणलं मसाल्या भात करते कर म्हणलं, तुला काय करायचं ते कर. मग भात करायच्या आधी बघा मी तर सामान सगळं भरून ठेवलं डब्यात. डबं मी सकाळीच घासलं होते सामान सगळं, थोडं मोठं मोठं पुड्यामध्ये आहे ते भरलं डब्यामध्ये. सकाळी डबा घासलं होतं दोन्ही पण, पिठाचा एक आणि सामानाचं एक. तर तिथं चहाची भांडी पडलं, मग अशी चहा केलता पण चहा कोणीच पिलं नाही, कारण की सागर आलं तर घरी बघा आता. आणि ओमला आणि राधाला न्यायला बघा काहीतरी गेम का काहीतरी घ्यायची. सागरने येताना बघा चायनीज आणलं होतं, ते तसंच आहे, पोरांनी काय खाल्लं नाही. राधूला म्हणलं खा राधू, खायचं असलं तर. ते खात नाही मला माहिती, तरी पण विचारलं, म्हणले नको मम्मी मला पोटात दुखल माझ्या. सागर बघा हा मगाशी पण आले होते, पाच वाजता मी उठले होते झोपेतनं तेव्हा, आणि शंभू पण होता. त्यांच्या मित्रांकडे गेलं तर वाटतं, मग त्या मित्राने खायला चारलं तिथं. सागरने असं सूप पिलं तिथं आणि चायनीज आणि तिथं आणलं त्यातली चटणी बघा, ती पण आहे तसंच आहे टोपल्यात. मी पण नाही खाल्लं, मी मला एक तर बाहेरचं काय आवडतच नाही.
थोडं काय खाल्लं की माझं दुखणं लगेच येतं, दुखतं पोटात ह्यात, त्याच्यामुळे मी बाहेरचा विषयच घेत नाही खायचा. ते पण तसं टोपल्यामध्ये ठेवलं आहे. आणि नुकतंच ह्यांनी जेवण करून बाहेर गेलं, दुर्गाला घेऊन सागरने आणलं, तर थोकाचक झाली बघा, ते खाल्लं असतं ह्यांनी. इकडला पण सगळा राडा आवरलाय, सगळं उशी कुठं काय कुठं पोरांनी टाकलं होतं. तर आता देवपूजा सकाळी मी केली नव्हती, ह्यांनी व्हिडिओ बनवत होतं त्या टायमाला दार लावलं होतं पोरांनी, कालवा करत होते म्हणून. मग पोरांनी इकडं दार लावून घेतलं तर इकडं देवपूजा पण केली होती. म्हणजे तरी दुपारचा टायमच होता आला होता, ती राधूने मनानेच केली. मी आता वातुतबत्ती पण केली बघा देवाला इकडं, म्हणजे बरं वाटलं तेवढंच. झोपून राहिलं की जास्त चिव होतंय, पण पोटाने उलट्याने दमच निघत नव्हता, पेकळून गेलते मी फार, म्हणून जरा हे झालं, जरा कणकणी आल्याने झालं होतं. मग आता बरं वाटलं, ती गोळी खाल्ली. मग उठल्या उठल्या बघा सगळं काम आवरलं, सामान भरलं. आता मेथीची भाजी नीट करते, म्हणजे राधूच्या डब्याला होईन सकाळ. तर बघा आजारी पडले किती कामाचा अडथळा होतोय बघा. मी रातभर पण उलटी पालती होत होती, माझं दुखत होतं पोट आणि उलटण, ते उलट्या होऊन पोटले दुखलं माझं रात्री पण, पर पहाट पहाट मला झोप लागली, रातभर जागीच होती मी. मग राधूची शाळा बुडली आज माझ्यामुळं. ओमला तर काय सुट्टी होती, लसीकरण होतं शाळेमध्ये म्हणून त्याला सुट्टी होती, खाऊ वाटप होता. मग त्याचं काय मी लवकर उरकलं नाही, पोरांनी तर हाताने आंघोळ्या केल्या होत्या. आणि परवा दिवशी राधूला सुट्टी होती, त्याच्या आदल्या दिवशी गॅदरिंग होतं, दोन तीन दिवस शाळेला सुट्टीच. काल सुट्टी होती, राधू आज घरी राहिले, मी म्हणते सुट्टीच होती काय. तर आजारी पडलं की एवढा कामाचा घोटाळा होता. दळण मी कालच्यापासून करण म्हणते ज्वारीचं, मला दळण पण करण व्हाय नाही बघा आणखीन. तर आज मी दळण पण नाही केलं, दुपारपुतर बळच उठत बसत काम केलं एवढं तेवढं. आणि पोरांना खायलाही राधू ट्युशनला गेलते आज एकटीच, तिला सोडवाय काय नव्हते गेले, काल पण एकटीच गेले होते. मला म्हणले मम्मी नको येऊ, करतो आराम, राहू दे म्हणले मी एकटी जाते. मग ट्युशनवरून आल्यावर तिने हाताने जेवण हे केलं, हाताने घेऊन बघा टोपल्यातलं सगळं चपाती भाजी आणि जेवली. मग आता सागर आलं तर नेलं त्यांना, ओम राधू सागर भया परत माघारी आलती, आणखीन परत तिकडे गेली गेम घेण्यासाठी. तर आता म्हणलं करा भात. आणि दुर्गाला रडत होती, ह्यांनी दुर्गाला नेलं दुकानला, चॉकलेट दिली आणि नादी लावलं. ह्यांनी पण आता खालच्याच घरी गेलं तर आल्यात बाहेर बोलतात फोनवर, आणि स्क्रिप्ट लिहायची बघा त्यांना, त्याच्यामुळं आठवत असताना काहीतरी, नाही तर काय असू द्या जाऊ द्या तिकडं. आणली तिकडनं जाऊन वही, त्याच्यामुळं घरी गेलं तर तिकडल्या. तर भात करा म्हणलं, मसाले भात. ह्यांनी पण जेवण केलं मगाशी, अर्धा तासच झालं. आणि दुर्गा मग पण खाईन, दुर्गा तर तिथंच ठेवून आले ह्यांनी, दिवसभर नाही ठेवली आणि आता संध्याकाळच्या टायमाला तिथं ठेवून आल्यात, कारण की आत्या होत्या पिहू होती, दुर्गा लागली खेळायला तिथं, मग दुर्गा तिथंच खेळती ठेवली बघा तिथंच. इकडं बघा तुळशीला पण उदबत्ती लावली आहे, वास भारी येतोय उदबत्तीचा बघा. ह्यांनी ह्या तिकडं फोनवर बोलतात, रात्री पण कवरच्या कवर बोलत होतं, बारा वाजले तरी फोनवरच बोलत होतं. मी आपली झोपली होती, परत उठून गेली, माझ्या उलट्या व्हायला लागल्या, मग त्यांनी फोन ठेवला आणि मग घरात आलं, परत आणखी माझ्या उलट्या झाल्या. तर असं त्या कपड्याच्या घड्या घालते आणि भात करून घेते आता. तर भाजी नेसायची डॉक्टरने सांगितलं होतं बघा, भाज्या फ्रीजमध्ये ठेवू नका आणि शिळं खाऊ नका, शिळं खाऊन जास्तच होतंय म्हणलं तुम्हाला. आणि कसलीच भाजी म्हणजे कच्ची पण पालेभाजी अशी फ्रीजमध्ये ठेवायची नाही म्हणलं तर त्याच्यामुळं पित्त पण जास्त होतंय. आणि मला पित्ताचा का त्रास एवढा होतोय काय माहीत, सारखं पित्तच होतं या, तरी मी काहीच खात नाही बाहेरचं, कशाने काय माहिती म्हणजे काय कळेनाच मला. भाजी भाकरीशिवाय मी दुसरं काहीसुद्धा खात नाही, तरी ह्यांनी अधूनमधून आणतात तरी पण नाही खाल्ला तर कधी दोन तीन आठवड्यात ना एखादा घास दोन तीन घास खात असते बघा त्यातलं, त्याने पण कधी पचतं नाही तर नाही पचत. तर सकाळी बघा ह्यांनी कलिंगड आणलं होतं आणि आपण टरबूज दिलं तर सकाळी घेऊन आलते बघा, कुठनं आणली होती काय माहिती. दुर्गाने ओमने खाल्ली. मला ह्यांनी म्हणत होतं दुपारी खा बरं वाटत, म्हणलं नको मला लय उचमळतंय म्हणलं, मी काय खाल्लं नाही, अर्धा अर्धा दोन्ही पण तिथं तसंच आहे. आणि सागरने मागाशी चायनीज आणलेलं ते पण कागदातनं काढून ठेवलंय, ओमनेच तेवढं दोन चार घास खाल्लं. तिथं बघा ह्यांनी ठेवलं होतं, झाकून ठेवलंय, त्याच्यावर पण चिलटं वाहतात, झाकलं तर त्याच्यावर कापड झाकावं लागेल. फ्रीजमध्ये ठेवलं की पोरं आजारी पडतात, मग ते काय किती पण गार होतं त्याच्यामुळं लगेच होतं बघा, कुठं सर्दी होईन, कुठं खोकला, कुठं काय. आणि दुर्गा असलंच वरचं खाते, तर दुर्गाला पण आता बरं वाटतंय, खेळते बघा दुपारपासून चांगली. एकाचं झालं की एक, एकाचं झालं की एक, दुखण्याला काय होतंय काय माहिती. तर असा घोटाळा होतोय बघा. तुम्हाला म्हणलं होतं ना मला त्या औषधाने जास्तच होते, तर बघा हे औषध आहे ते, आणि मला जास्तच येड्याने होते, पोटात आग पडते आणि जास्तच उलटे होते त्या औषधाने. आणि म्हणलं ना तुम्हाला त्या गोळीने मला राहतं, ही गोळी बघा ती दरबारीने उलट्या उचमळायला लागलं ना तर ही गोळी खाते, मग लगेच राहतं त्याने, निम्मं माझं दुखणं जातं ह्या गोळीने पाच दहा मिनटात. त्याने ती गोळी खाल्ली तरी माझी उलटी होती, पण परत दुसऱ्यांदा खाल्ली ना मग राहतं बघा त्यानं. तर दवाखान्यातल्या गोळ्याने मला काहीच झालं नाही, शेवटी ह्या गोळीने फरक पडला. उठून काम केलं थोडंसं, सगळं घरात दारातलं नीटनाटकं केलं, पोरांचं आवरलं आणि पोरं तिकडं शूटिंगला नेल्यात. तर चला आता घेते थोडासा स्वयंपाक करून. आणि माळवं तर तसंच पडलंय बघा, असू द्या आता भाजी नीट करते, म्हणजे उद्या राधूच्या शाळेला जाताना डब्यात भाजी देता येईल, भाजी करून डब्याला बघा. चला व्हिडिओला मोठा होतोय आता, इथं चेंज करते आणि थोडं माळव हे जरा नीटनाटकं करून ठेवते बघा.